अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द येथे छत्तीस वर्षीय समाधान विजय पाटील या शेतकऱ्याने कर्जाचा बोजा व नापिकीला कंटाळून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना नऊ सप्टेंबर रोजी घडली आहे. मयत समाधान पाटील यांच्याकडे साधारण दोन बिघे शेती होती. सततच्या नापिकीमुळे त्यांच्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिल्याने त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे नातेवाईकांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणी मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील हे करीत आहेत.
अमळनेर आगाराने अमळनेर ते मंचर बस सेवा सुरू केली आहे. ही बस दररोज सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला अमळनेरहून धावणार आहे. सदर बस सेवा खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रयत्नातून सुरू झाली आहे. बस सेवेच्या शुभारंभ प्रसंगी भाजप शहर अध्यक्ष Yogesh Mahajan, Lalchand Sainani, doctor Anil Shinde, L T Patil यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर शहरातील मराठा महिला मंडळातर्फे महिलांसाठी श्रावण महिन्याचे औचित्य साधून विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्यात श्रावणात मिळणाऱ्या रानभाज्यांची रेसिपी स्पर्धेत तीस महिलांनी रेसिपी सादर केल्या. सुरेखा खैरनार यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर अश्विनी गरुड यांनी दुसरा व तिसरा क्रमांक पटकावला. तर विद्याताई अहिरे व मंगला रामलाल पाटील यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. परीक्षक म्हणून कमल अक्का पाटील आणि सुलोचना वाघ यांनी काम पाहिले. तळणीचे उत्कृष्ट मोदक स्पर्धेत सुरेखा खैरनार यांनी प्रथम, तर विद्या नरेंद्र पाटील द्वितीय, प्रबोधिनी पाटील यांनी तृतीय क्रमांक मिळवला. तर उत्तेजनार्थ आरती पाटील यांनी बक्षीस मिळवले. रांगोळी स्पर्धेत अश्विनी गरुड यांनी प्रथम, सुरेखा खैरनार द्वितीय, तर सरोज देसाई तृतीय. तर मेहंदीच्या स्पर्धेत अश्विनी गरुड प्रथम, प्रतिभा नरेंद्र देसले द्वितीय, तर कोमल पाटील तृतीय क्रमांक पटकवला. सहभागी स्पर्धकांना मंडळातर्फे भेटवस्तू देण्यात आल्या. अमळनेर शहरातील न्यू प्लॉट परिसर विकास मंचची नवरात्र महोत्सवाची कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून अध्यक्षपदी किशोर बितराई तर कार्याध्यक्षपदी महेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली. नुकतीच मंडळाची बैठक चेतन राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळी पुढील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
अध्यक्ष किशोर बितराई, कार्याध्यक्ष महेंद्र पाटील, उपाध्यक्ष दिनेश मनियार, सौरभ जैन, रोहन आठवले, सचिव विशाल खिलोसोया, प्रीतराज सिंग बग्गा, खजिनदार रघुनाथ पाटील, पवन शर्मा, संघटक प्रणित झाबक, अतुल राजपूत, केयूर ठक्कर, प्रतीक कोरानी, निखिल पवार, प्रतीक शहा, प्रसाद जानवे, सचिन झारे, तन्मय बोरकर. सदर बैठकीत न्यू प्लॉट परिसर विकास मंचचे पदाधिकारी उपस्थित होते. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व धनदाई माता कला व विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने यशवंत सभागृहात मुले आणि मुलींसाठी समुपदेशन कार्यक्रम घेण्यात आला. सुमारे दोनशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. सिनेट सदस्य प्राध्यापक doctor Sandeep Nerkar, D D Patil, K D Patil, Naina Patil आणि रेखाताई पाटील, प्राचार्य डॉक्टर एच एम पाटील यावेळी उपस्थित होते. अमळनेर शहरातील मिल के चलो असोसिएशन संस्थेचा सहावा वर्धापन दिन करणखेडा माध्यमिक विद्यालयात साजरा करण्यात आला. विवेक सूर्यवंशी आणि चेतन वैराळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सत्राच्या आधी मुलांचे मन एकाग्र करण्यासाठी ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आली. सूत्रसंचालन ए बी धनगर यांनी केले तर आभार प्रशांत पाटील यांनी मानले. मुख्याध्यापक नंदकिशोर पवार, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये केंद्र शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत मूग, उडीद व सोयाबीन खरेदीसाठी अमळनेर तालुका शेतकरी सहकारी संघाचे खरेदी केंद्र तातडीने पुन्हा सुरू करण्यात यावे अशी मागणी भाजपचे विधानसभा क्षेत्रप्रमुख शीतल देशमुख व युवा मोर्चा अध्यक्ष शिवाजी राजपूत यांनी केली आहे. राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांना त्यांनी निवेदन सादर केले. अमळनेर तालुका शेतकरी सहकारी संघ ही अ वर्गातील सक्षम संस्था असून गेल्या अनेक वर्षांपासून नाफेड खरेदी केंद्र म्हणून कार्यरत आहे. संस्थेमार्फत तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना हमीभावाचा दिलासा मिळत होता. मात्र संस्थेतील निवडणूक वाद व कायदेशीर अडथळ्यांमुळे मागील वर्षभर खरेदी केंद्र बंद राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट फटका बसला. त्यांच्या मूग, उडीद व सोयाबीन, ज्वारी, हरभरा पिकाला योग्य तो भाव न मिळाल्याने शेतकरी बाजारातील व्यापाऱ्यांवर अवलंबून राहिले. संस्थेची सभासद संख्या तब्बल सोळा हजार तीनशे बत्तीस असून संस्थेने निवडणूक प्रक्रियेसाठी शासनास निधी देखील भरणा केला आहे. त्यामुळे पुन्हा खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी कोणतीही अडचण शिल्लक नसल्याचे देशमुख यांनी स्पष्ट केले आहे. सदर निवेदनाची प्रत खासदार स्मिता उदयजी वाघ तसेच आमदार अनिल भाईदास पाटील यांना देखील पाठवण्यात आली आहे.
अकोला येथील भोई समाजाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा करण्यात यावी आणि पीडितेच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावा अशी मागणी अमळनेर तालुका भोई समाजातर्फे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना अमळनेर येथील शांतता समितीच्या बैठकीच्या वेळी देण्यात आली. निवेदनावर भोई समाजासह पंकज चौधरी, मनोज शिंगाणे, राहुल कंजर, सागर विस्पुते, योगेंद्र बाविस्कर यांच्यासह विविध समाजाच्या कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. अमळनेर तालुक्यातील आर्डी येथून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना नऊ सप्टेंबर रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता घडली. आर्डी येथील एकाने फिर्याद दिली की त्याची चौदा वर्षे सहा महिने वयाची मुलगी आणि पंधरा वर्षे आठ महिने वयाची भाची या दोन्ही मुली आठ रोजी रात्री शेजारी त्याच्या काकांकडे झोपायला गेल्या होत्या. नऊ रोजी मध्यरात्री त्या दोन्ही शौचास जाऊन येतो असे सांगून निघून गेल्या. बराच वेळ झालं तरी त्या परतल्या नाहीत म्हणून शेजारील महिलेने फिर्यादीला येऊन सांगितले की तुझी मुलगी आणि भाची कुठेतरी निघून गेल्या आहेत. शोधाशोध करूनही सापडल्या नाहीत म्हणून अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज बागुल करीत आहेत.